तर सर्वांना नमस्कार. बघा, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या मराठी टेक्निकल चॅनलवर. तर हे चॅनल जे आहे ते सर्व मराठी लोकांसाठी आहे, त्यांना हेल्प करण्यासाठी आपण बनवलेले आहे. तर आपले जवळपास 4 ते 5 चॅनल आहे, त्यापैकी आपले 2 चॅनल मॉनिटाईज आहे आणि त्यावर दर महिन्याला जे आहे ते $100च्या वरती पैसे जे आहे ते होत असतात आणि दर महिन्याला आपल्याला पेमेंट देखील सुरू झालेलं आहे. तर बघा, आता तुम्हाला जर यूट्यूबची सुरुवात करायची असेल तर बघा, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे ते या ठिकाणी मी सांगतो. यूट्यूबवर जर तुम्हाला यायचे असेल तर दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या दोन गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर यूट्यूबवर तुम्हाला सक्सेस जे आहे ते 100% मिळू शकते. आणि बघा, या दोन गोष्टी कोणत्या आहेत तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, जर तुम्ही हे चॅनल बघून जज करत असाल की यांचे सबस्क्रायबर फक्त 0 आहे, यांना काहीही नॉलेज नाही, तर बघा मी तुम्हाला सांगतो की हे चॅनल मी जस्ट आत्ताच सुरू केलेले आहे आणि माझ्याकडे 10 ते 12 चॅनल आहे. त्यापैकी सर्वात जास्त सबस्क्रायबर एका चॅनलवर आहे 10,000, त्यानंतर बघा एका चॅनलवर आहे 5,000. एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये आपल्याकडे चॅनल आहे. त्यानंतर बघा आपल्याकडे शॉर्टचं चॅनल होतं, फॅक्टचं, त्यावर 10 ते 10,000च्या वरती सबस्क्रायबर होते. त्यानंतर बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप सारे चॅनल्स आहे, खूप सारा एक्सपिरियन्स आपण 4 वर्षामध्ये मिळवलेला आहे आणि हाच एक्सपिरियन्स आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करावा हा मी विचार करून हे चॅनल सुरू केलेलं आहे. तर सर्वात पहिला पॉईंट बघा, यूट्यूबवर तुम्हाला काय करायचे नाही आहे. तुम्ही सुरुवातीला यूट्यूबवर जेव्हा चॅनल सुरू करता तर त्यावेळेस तुम्हाला दिसते त्या ठिकाणी 0 सबस्क्रायबर. तर तुम्ही विचार करता की 0 सबस्क्रायबर आपले कधी वाढेल कधी नाही. तर तुम्ही त्यावरून काय करता, आपलं चॅनल बनवता आणि जो व्हिडिओ घेता त्याचं लिंक जे आहे ते व्हॉट्सअपवर सर्वांना शेअर करून देतात आणि म्हणतात आमचं चॅनल बघा, आम्हाला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ बघा. आणि बघणारे तुमचं व्हिडिओ बघतात देखील की यांनी काय बनवलेलं आहे, फक्त एकदा बघतात, नंतर तुमची मजाक उडवतात आणि ते तुमचं चॅनल बघत नाही. तर नंतर तुम्हाला परत व्हिडिओ बनवायला देखील त्या ठिकाणी लाज वाटते की आपले व्हिडिओ जर आपल्या नातेवाईकांनी बघितले, आपल्या फ्रेंड्सने बघितले तर ते काय म्हणतील, आपल्याला चिडवतील. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नक्की टाळा. आणि दुसरा पॉईंट यूट्यूबवर काय असतं बघा, या ठिकाणी तुम्हाला कोणताही खर्च करायचा नाही आहे, बिनफालतूचा पैसा या ठिकाणी वेस्ट करायचा नाही आहे. कॅमेरा घेण्यामध्ये, ट्रायपॉड घेण्यामध्ये, महागाचा आयफोन किंवा मोबाईल घेण्यामध्ये तुम्हाला फक्त तुमच्याजवळ जो काही मोबाईल आहे साधासुद्धा त्यावरच व्हिडिओ बनवायचे आहे. जोपर्यंत तुमचं चॅनल सक्सेसफुल होत नाही, त्यावरून तुम्ही महिन्याचे पैसे कमवत नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणतीही वस्तू घ्यायची नाही आहे, जेणेकरून तुम्हाला लॉस झाला नाही पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सबस्क्रायबरकडे बघू नका, तुमचे सबस्क्रायबर किती कमी आहे, केव्हा वाढतील, व्ह्यूज केव्हा येतील. फक्त तुम्हाला मेन गोष्ट यूट्यूबवर सक्सेस देऊ शकते ती म्हणजे कन्सिस्टन्सी.
डेली यूट्यूबवर तुम्ही एक व्हिडिओ अपलोड करत राहा, मग त्यावर व्ह्यूज येऊ की नाही येऊ, फक्त तुम्हाला फोकस करायचं आहे की तुमचं कंटेंट कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे आणि तुम्ही माहिती काय देत आहे. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये चॅनल बनवा, त्या क्षेत्रामध्ये माहिती द्या. बघा, तुम्हाला 2 महिन्यामध्ये यूट्यूब चॅनल तुमचं सक्सेसफुल होऊन जाईल, ही आपली गॅरंटी आहे. आणि बघा, कोणतीही टिप्स हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या ठिकाणी तुम्हाला आपण सर्व मदत करणार आहोत, सर्व गोष्टीबद्दल यूट्यूबची माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.